जय शिवराय मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील जे काही बेरोजगार तरुण आहेत याला बिनव्याजी कर्ज दिले जात आहे. आणि त्यासाठी जर आता नवीन अर्ज करायचा असेल तर नवीन अर्ज करता येत नाही, म्हणजे त्या माध्यमातून जो काही LOI generate होतो तो सध्या होत नाही. मात्र जे काही इतर काम आहेत, ज्याने याच्या अगोदर कर्ज घेतलेला असेल त्याला स्टेटमेंट अपलोड करता येते, त्यांचा व्याज परतावा सुद्धा परत मिळतो, असं MDंनी पत्रक त्यावर दिलेलं आहे पोर्टलवर. आणि आता जे काही नवीन LOI काढायचे, दिवाळीला बऱ्याच जणांनी ट्रॅक्टर घेतलेली, काहींना व्यवसायासाठी कर्ज घ्यायचंय, पण बरेच जण नुसते विचारायलेत LOI कधी चालू होणार, LOI कधी चालू होणार, महामंडळाची वेबसाईट कधी चालू होणार. मात्र या अगोदर आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये नेमका प्रॉब्लेम काय आहे, हे कशामुळे बंद झालेलं आहे याबद्दल आपण बोललेलो होतो. कारण तशी नाशिकला नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन तिथे सविस्तर नेमक्या अडचणी काय आहेत ह्या सांगितल्या होत्या. आता ते अध्यक्ष आहेत, मात्र त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की माझ्याकडे काय काय अधिकार आहेत त्या अधिकाराप्रमाणे मी ह्या गोष्टी करायलो. पण MD जे आहेत तर ते MD वित्त व नियोजन जे विभाग आहे त्या विभागाअंतर्गत हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास मंडळ येत असल्यामुळं हे MD त्या विभागाचे जे मंत्री आहेत अजितदादा पवार यांच्या जास्त ऐकण्यात येत आणि माझ्याकडे तेवढे अधिकार नाहीत. जरी त्यांची बदली करायची असली तर फक्त ते मंत्रीच करू शकतात, ती मला करता येत नाही, असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यावेळेस मी व्हिडिओतून बऱ्याच जणांना सांगितलं होतं की बाबा तुम्हाला जर नवीन LOI generate करायचा असेल, नवीन कर्ज प्रक्रिया करायची असेल तर आपल्याला प्रत्येक तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तिथं निवेदन द्यावं लागेल. कारण कोणतंही सरकार असलं आपण मागणी केल्याशिवाय काही होत नसते, कारण ते त्याला बी कळायला पाहिजे की लोकायला किती गरज आहे. मात्र आतापर्यंत आणखी बरेच जण कमेंट करतात व्हिडिओच्या खाली की हे महामंडळाचं LOI generate कधी होणार आहे, महामंडळ चालूच कधी होणार आहे, तारीखच सांगा. पण मला आता हे विचारायचंय की किती जणांना आतापर्यंत निवेदन दिले की तुम्ही तहसील कार्यालयात दिला असेल, कुठं कलेक्टर ऑफिसला दिला असेल, खरंच सांगा किती जणांनी दिले? का नुसतं आपण त्या अध्यक्षाच्याच भरोश्यावर बसायचं, त्यांनी निवेदन दिल्यावर ते चालू करतेन, ते पाहतेन, मग ते आपली भूमिका अशी झाली की लढायचं लोकांना आणि फायदा घ्यायचा आपण. मात्र त्यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल. कारण आजकाल कसं आहे तुम्हाला सांगतो, आपल्याला काहीतरी म्हणजे कृती केल्याशिवाय त्याचा फायदा होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं आणखी जर तुम्ही निवेदने दिलेली नसली, जिल्हाधिकाऱ्याला द्या, तहसीलदारला द्या आणि किंवा ऑनलाईन करा, पण करा, कारण त्याशिवाय हे चालू होणार नाही.
काल नरेंद्र पाटलांना मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन दिलं की लवकरात लवकर हे महामंडळाचं वेबसाईट चालू करावी, त्यामुळे लवकरात लवकर चालू करावं असं त्यांना भेटून त्यांना निवेदन देऊन सांगितलेलं आहे. पण नुसतं त्यानं सांगितलंय म्हणून नाही, आपलंही काम आहे, कारण आपल्याला घ्यायचंय ती फायदा आपल्याला मिळवायचा आहे म्हणल्यावर आपलं सुद्धा काम आहे आणि प्रत्येकानं हे केलं पाहिजे. कारण अर्ज बाजारी हे केल्याशिवाय हे कामं होत नाहीत, हे लक्षात घ्या. कारण सरकारचे धोरणं तुम्हाला माहिती आहेत सध्या काय चाललेली आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकानं ज्यांना ज्यांना पाहिजे त्यानं तरी कमीत कमी आपल्या गावातला ग्रुप करा, तालुक्यातला ग्रुप करा, जिल्ह्यातला ग्रुप करा आणि ते निवेदन द्या. कारण त्याला कळालं पाहिजे की खरंच मागणी किती आहे. त्याशिवाय हे लवकरात लवकर चालू होणार नाही. नाही तर नुसत्या कमेंट केल्या, माझ्या काय हातात नाही चालू करायचं, फक्त चालू झालं काय झालं, त्याच्यात काय अडचणी असतात, त्याच्यावर कशी प्रक्रिया करायची याबद्दलची माहिती मी देऊ शकतो. मात्र ते आता चालू करणार शेवटी शासन आहे. त्यामुळे प्रत्येकानं या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करा, नुसत्या अध्यक्षावर अवलंबून राहता कामा नये, अशी ही माहिती होती. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण एक आता ग्रुप तयार केलेला आहे, तो ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तो ग्रुप जॉईन करा. म्हणजे याबद्दलचं जे काही महामंडळाचं अपडेट पुढचं येईल ते अपडेट मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करीन. आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.